नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
मला त्रास होतो शेंडेवाडीच्या ह्याच्यात. आली रडला आणि मला म्हणला पुढं माझ्या भवितव्याचं काय होणार आहे. आजीने मला सांगितलं माझी मला उभं राहायचं आहे आणि त्याच्याकरता तुम्ही हे मिटिंग घ्या, म्हणून मी त्या दिवशी मिटिंगला बसलो, म्हणून मी सगळ्यांना बोलवलं. चुकीचं काही नाही, सगळे आपल्याला सारखे आहेत. माझ्या देवाच्या दारात मी कधी चुकीचं बोलणार नाही. काहींना असं वाटत असेल मी कधी भेदभाव करत नाही. मी शब्द दिलाय, मी मान्य आता पण सांगतो दिलेला आहे, उद्याही सांगेल. कारण का मी सही केली, सही करायला लावणाऱ्यांनी शब्द नाही पाळला पण मी पाळलाय. मी त्यांनी आणलं माझ्याकडे की तुम्ही असं द्या, तर दिला. माझी चूक आहे, चूक असेल कोणी यावं इथं सांगा बाबा जाधवराव खोटं बोलतात, आयुष्यात परत झेंडेवाडीमध्ये पाऊल ठेवणार नाही कधी नाही. त्या दिवशी पण सांगितलं बाबा जाधवराव राजीनामा द्यायला सांगतायत, देऊ नका म्हणून सांगतायत, म्हणून मी मारुती मंदिरात आलो. मी असं कधी बोललो नाही. मी सांगितलं द्या, देत नाही तर मी काय, मी म्हटलं अविश्वासाचा ठराव आम्हाला सह्या घाला, जमणार नाही म्हटलं मी निघून गेलो. कारण का शब्द महत्वाचा असतो सगळ्यांना, शब्दावर सगळी दुनिया चालते. मी सही केली नसती तर मी तो अडकलो नसतो. मी सही केली, शिवाजीराव माझी चूक होती, ह्यांचं ऐकून भावनिक त्याच्यामध्ये मी सही केली, भावनेच्या भरामध्ये, आईच्या प्रेमापोटी, त्यांच्या प्रेमापोटी मी ते सही केली, नाही मी कधी असं करत नाही. राजाभाऊ काळे होते, ते ते सांगते की आमचे साहेब करा सही, म्हणून मी सही केली. ही माझी चूक आहे. तुमच्या तुम्हाला सरपंच होण्याकरता त्यावेळेस मी सह्या दिल्या, शरदला बोलून घेतलं, शरदच्या पाया पडलो, शरद ये माझ्याबरोबर. आणि तुमचं झाल्यावर तुम्ही मला जर म्हणणार तुम्ही फाट्यावर झाला तर ही चुकीची गोष्ट आहे. आणि म्हणून भले तुम्ही किती जण आहे, माझी चूक आहे, मी तुमच्याबरोबर आहे आणि आयुष्यभर आहे, ते मी तुम्हाला सांगतो. मी खरं येणार पण नव्हतो, भूमिपूजनाला म्हटलं तर तुम्ही करून घ्या, पण शब्दाला फार किंमत आहे, आपल्याकडे काही नाही, शब्द हा महत्वाचा आहे. देव पैसे देतो, जरी मी आता कुठल्या सत्यात नसलो तरी पैसे आले माझ्याकडे, मी ते तुम्हाला देतो. माझ्याकडे कंटिन्यू फोन आहे. मी जुना जो रस्ता आहे आता उद्या परत त्याच्यावर राजकारण मी बोलत नाही, मी देत असतो, मला कशाची गरज नाही. मी खूप सुखी माणूस आहे, समाधानी माणूस आहे. लोकांना वाटतं हा म्हणजे मी कडक आहे, मी फार कडक माणूस आहे, मला आवडत नाही चुकीचं, मी चुकीला चूक मानतो. माझे वडील चुकले तरी मी सांगतो चूक आहे. मी चूक कधीच मला आवडत नाही आणि चुकीच्या गोष्टी, आणि जर चुकीचं झालं तर मी माफी मागतो. दत्तोबाला माहिती आहे, दत्तोबा एकदा चुकले होते तर मी दत्तोबांशी दोन वर्ष बोललो नव्हतो. काय दत्तोबा चुकलं का बरोबर आहे?
त्यामुळे मी अशा प्रकारचा आहे. आता सर आले, कुठे सर आले? होते. तर सरांनी माझ्यावर एवढं लिहिलं, काय सर म्हणजे पत्रकार पत्रकारांना राहायच्या अनेक गोष्टी लिहिल्या, पण मी कधीही सरांना अपशब्द बोललो नाही. पण मी बोलायचो नाही त्यांच्या विरुद्ध. मी त्यांची भाषणामध्ये माझ्या माझ्याकडे तेवढंच आहे, हे तेच. आता ते लोक सांगतात आचार आहे आपले, पण ज्या दिवशी प्रेम दिलं ते आयुष्यभर आतापर्यंत दिलं, काही मागितले नाही. असा माझा स्वभाव आहे. आपल्याला नाही काय मिळालं तरी त्याला जो शब्द असतो तो शब्द, एखाद्याला शब्द दिला तो शब्द पाळायचा, त्याच्यात काय मग हो. सगळी बिमरी सगळी जुनी पोरं माझीच आहे, मी काय वेगळी नाही आहे. शरदच्या आईबरोबर काम केलं, सगळ्या दुष्काळ काय जातो तू, बरोबर ना? अनेक आता तरुण मुलं आहेत त्यांची एवढे माझे इंटरॅक्शन नसतं, कारण का तुम्ही माझ्या वयात डिफरन्स आहे, काय संबंध येत नाही, ते होत नाही. आ पवार तुषार माझ्यावर होता दोन हजार आठच्या इलेक्शन माझ्याबरोबर असायचा, दिसत नाही, त्यालाही मी विचारतो का दिसत नाही. नितीन आला आहे. त्या दिवशी राम मंदिरातलं मिटिंग झालं, आपली मिटिंग झाली, आपले काय ज्यूसवाले, तो अत्यंत चांगला मुलगा आहे, खूप सज्जन आहे, माझ्याशी माझे खूप चांगले संबंध आहेत, जसे संतोषशी संबंध आहेत तसे नितीनशी संबंध आहेत. नितीनलाही गाडीत सांगितलं की नितीन चुकीचं चाललंय बघा, कारण मला खात्री आहे तो कधी चुकीचं आयुष्यात करणार नाही, असा ते नितीन आहे. मी त्यांच्याही कानावर घातलं, तुम्हाला सांगितलं. त्याच्यात वाईटपणा, कुणाला कमी दाखवणे, कुणाबद्दल वाईट बोलणे हा माझ्या अजिबात नाही. कारण चर्चा खूप घाणघाण होऊन राहिली म्हणून मी काढलं. तू घरातलं बघा, तू उद्याही उद्या भविष्यात तूही कुठेतरी त्या गावातलं काम करेल. राहता राहिला जे गाव सांगेल तेच करणार. गावाच्या विरुद्ध मी जे काही आंदोलन केली ती गावाकरता केली, तुम्ही सांगितली म्हणून केली नाही तर केली नाही कुठलाही. पण मी आता ठरवलं की माझ्या घरी मिटिंग नाही, गावात मिटिंग, मंदिरात मिटिंग, कुठलीही कधीही रात्री दोनला तुम्हाला वाटलं की तुम्ही बाबा जाधव या इथं बसायचं आता तरी नक्की तुम्ही जे सांगताल तेच मी करणार. त्याच्या बाहेर कुणा कोणी असो, गरीब माणूस असो, हे आपलं आयुष्यभर हे सगळे मला चांगले, जे माझ्याशी वाईट बोलत नाहीत तेही मला त्यांच्याबद्दल माझ्या मनात काही रोष हे नाही. पण ते मी तुम्हाला स्पष्टीकरण देण्याची गरज होती, कारण अनेक जण मला फोन करतात. आजच्याही रात्री एकाने मला फोन केला की तुम्ही विरोधकांचे कार्यक्रम, गावात मंदिर विरोधक काय नसतं, सगळे असं पैसे मी दोन वर्षापूर्वी दिले, विरोधक असते तर दिले असते का पैसे? असं काही नसतं, सगळे सारखे असतात. चांगलं काम करत राहा. मुळात हा नॅशनल हायवे झाल्यानंतर तुमची एवढी प्रगती होणार आहे, त्याचं कारण तुम्हाला अजून काय तुमचे तुम्ही कष्ट नाही केले, त्यामुळे तुम्हाला त्याची अनुभूती नाही.
विमानतळ होईल न होईल तो वेगळी गोष्ट आहे. ते नाही होता एवढी मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होणार आहे, एवढ्या गोष्टी होणार आहेत. जे आत्ताच वरनं कुणाला तरी फोटो काढायला, जे उंच घर असेल तिथनं झेंडेवाडीचे फोटो काढा आणि पाच वर्षात दोन हजार सगळे झेंडे आणि खटाटे असतील तर पुढच्या ह्याच्यात तुमच्या एवढीच दुसरी माणसं पण इथं राहायला आलेली असतील. उद्योग क्षेत्रातले, व्यावसायिक क्षेत्रातले, रहिवासी निवासी गाळ्यातले लोक असणार. तुम्ही म्हणता कसं, ते नंतर ती गोष्टी कसं येईल ते होत असतं, निसर्गाला कोणी थांबू शकत नाही आणि ते सगळ्या गोष्टी होणारच. त्यामुळे तुम्ही काय करायचं हे तुम्ही तुमचं ठरवून घ्या. तुम्ही कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये फायदा करून तुमचा घेणार आहे. मग हॉटेलमध्ये अनेक गोष्टी, जगामध्ये अनेक गोष्टी त्या हॉटेलवालेच मोठे होत नसतात. अगर काय काळावडी सक्सेस झालो असं अनेक गोष्टी त्या माध्यमातून माणसं सक्सेस होत असतात सगळे, आणि ते तुम्ही ते करून घ्या. ह्याच्यात तुमचा फायदा करून घ्या, गाववाल्यांचा फायदा करून घ्या. तुम्ही जर फायदा नाही केला तुम्ही मागे राहणार. आणि मग ते मुळशी पॅटर्न मध्ये आपण बघितलं की जमिनीचा मालकच तिथं कामगार म्हणून आहे. ते आपण बघतो, टीव्हीत बघतो, आपण सांगतो, पण आपण अंगीकृत केलं पाहिजे. आपण जर या गोष्टी अंगीकृत केल्या नाही तर सर्वात मोठा लॉस तुमचा होणार. ज्यांना घर नाहीत ना, मी तुम्हाला अगदी परत सांगतो, ते नंतर सांगतो. कुटुंब मोठी झालेली आहे. पूर्वी मोठं शंभर माणसाचं कुटुंब होतं, आता एका त्या कुटुंबाची दोनशे जण झालेली आहेत, ते घर तेवढंच आहे. आपले लोक जर पुढे गेली वेगवेगळ्या क्षेत्रात तर ते काहीतरी तुम्ही करू शकता. रामदासजींची दोन्ही मुलं ठीक आहे, नसतील गावात कोणाचं पडलं तर, पण त्यांनी त्या पुण्यात राहून आज व्यवसाय करून पैसे कमवले का नाही केले? गोळ्याकडे एक एकर जमीन नव्हती, त्यांनी आता पंधरा गुंठे जमीन विकत घेतली घेतली ना, तीन हॉटेल. परवा मुंबईत होता, मला म्हणता मुंबईत पुण्यात हॉटेल करतो, म्हणलं पुण्यात नको करू, पुण्यात काय अडचण करतो, पुण्यात मुंबईत करा, मी राहायला येतो, म्हणजे माझी राहायची व्यवस्था आहे. म्हणलं बघतो बघतो. हे प्रत्येकाला काही ना काही लाईन सापडत असते, पुढे जात असतो, सगळ्यांनी जावं. ज्यूसच्या माध्यमातून अनेक जणांनी, नितीननी क्रांती केली, रेवलनाथनी क्रांती केली, अजून कोण तो माझा आप्पांनी क्रांती केली, माझा आप्पांच्या चिरंजीवांनी त्याच्यात भर घातली. असे सगळ्यांनी क्रांती केल्या, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या जणांनी क्रांती करतात. तुम्ही सर्वांनी क्रांती केली पाहिजे. ट्रस्टलाही सांगतो, चांगली इमारत करा, वीस लाख रुपये दिले, माझ्याकडे होते तेवढे दिले. मला कोणतरी म्हटलं तुमच्या वैयक्तिक मी काय देईल बाबा, वीस लाख दिवशी काय पाच पन्नास शंभर कोटी लागले तर तेही देईल, काय अडचण नाही. आपल्याला काय, मी देवाकडे काहीच मागत नाही आयुष्यात, मी देवाकडे मागणं बंद केलेलं आहे.
पण तुमची श्रद्धा आहे, तुम्हाला आवड आहे का? परत एकदा सांगतो, मला वेळ मिळेल न मिळेल मी, पण हे आता एवढं वाढणार आहे ना, म्हणजे मी जे बघतोय, जे लोक मला विचारणा होतीये, ज्या पद्धतीने सगळं वाढतंय, तिथे या सगळ्या बिल्डिंग दिसतील, व्यवसाय दिसतील, काय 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 आलेलं, जसं जसं हिंजवडी झालं, मान झालं, सूर झालं, बाणेर झालं, तसं इथं येईल. रस्ता झाला की माणसं तिथपर्यंत पोहोचतात. पाणी आहे नाहीये तिकडे कोण बघत नसतं, त्याच्यात कोणी लक्ष घालत नाही. महिलांनी ते असले काही ते उगाच की महिला मंडळ काय, तुम्ही काहीतरी वेगळे चांगले मोठे उद्योग करा. काय अनेक गोष्टी सरकारच्या माध्यमातून पैसे उपलब्ध आहेत, बँकेच्या माध्यमातून पैसे उपलब्ध आहेत, ते करा. राजकारण करू नका, ती माझी ती तुझी ते तुझा, हे असं काय करू नका. मी करेल बाहेर, मी इथं नाही, आपल्या या परिसरात काही नाही, सगळे आपले. मी उद्या मला काही झालं ना तर तुम्ही, मी नेहमी उदाहरण देतो, माझं काही बरं वाईट झालं तर तुम्हीच मला उचलणार आहे, आणि तुमचं काही झालं तर मीच तिथे येणार आहे, का नाही? मीच येणार. किती पुढारी आले तरी मी असणारच. आज काय मी अडीच वर्षाचा असल्यामुळे माझ्या आजोबा घेऊन येतो इथं झेंडेवाडीच्या कॉर्नरला. मग दादा यायला लागले, मी अनेक आमदार बघितले, अनेक खासदार बघितले, अनेक पुढारी बघितले, येतात जातात, पाच वर्ष दोन वर्ष ते. मी अडीच वर्षाचा असल्यापासून येतो, ती श्रद्धा आहे माझी, म्हणून मी येतो, पाया पडतो. पूर्वी ते हात लावायचे, आता दहा वर्ष झालं पालखीला हात लावत नाही. आले तिथं थांबणं गरजेचं असतं, एक सुख मिळतं, एक अर्धा एक तास बरं वाटतं, म्हणून सांगतो. लोकांच्या अनेक जणांच्या गाठी भेटी होत्या, अनेक वर्ष वर्ष कोण भेटत नाही, ते तिथे भेटत असतात, पायी येत असतात, नमस्कार चमत्कार सगळं होतं. मला पूर्वी सांगितलं जायचं की शिवाजी महाराज इथं आले होते पूर्वी तीनशे वर्षापूर्वी, तसं काही नाहीये. अजून चार वर्षांनी पालखीला शंभर वर्ष होतील या रोडने जायला. आता तो आपल्याला ज्या गोष्टी आख्याच्या सांगितल्या त्या चुकीच्या होत्या. त्याच्या आधी पालखी शिरवळ मार्गे जायची. कुठल्या मार्गे जायची? सोळा एकोणीसशे तेहतीस साली पहिल्यांदा पालखी दिवे घाटात गेली. किती? एकोणीसशे तेहतीस साली, बत्तीस का तेहतीस, बत्तीस साली गेली. एकोणीसशे बत्तीस साली गेली. आता शंभर वर्ष होतील त्याला. त्या दिवशी ते काय ते देखणे काय भावार्थ, भावार्थांना म्हटलं ते शंभर वर्ष पालखीला एवढा मोठा कार्यक्रम घ्या, त्यांनी घेतो, कारण का ते काय त्या पालखी देवस्थान ट्रस्टचे काहीतरी अध्यक्ष आहेत, बरोबर? हा, चालती करो ते ते हे करा, इकडे तिकडे वेळ घालू नका. आम्ही जे चुकले ते तुम्ही चुकू नका, कारण का आता सगळ्यांचं झालेलं आहे, तुमच्या पुढच्यांचं भवितव्य महत्वाचं आहे. अनेक उद्योगपती येतील, फसवतील, घेतील, ती चालाक असतात, त्यांना काय असतं, पण तुम्ही चालाक राहा, त्याच्यातनं करा. तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो, म्हणजे माझ्यातली माणुसकी तुम्हाला बघ. आपले प्रज्वलचे वडील काय शिवानंद दादा. आता शिवानंद दादा तर नेहमी माझ्या म्हणजे त्यांना माझा तिरस्कार असायचा, म्हणजे तिरस्कार म्हणजे दिसले तर नमस्कार करायचे, पण असं काय मनात एवढं नसायचं. पण त्यांचा मुलगा मला हुशार वाटला, काय त्याच्यात ती चुणूक वाटली, म्हणून मी त्याला मार्गदर्शन केलं. पुढच्या वर्षी तो वकील होईल. म्हणून मी कधी असा व्यक्तिद्वेष करत नाही, माझ्या मनात व्यक्तिद्वेष कधीच नसतो आणि मी करणार नाही. उद्या तुमच्यातले कोणी आले तर त्याला चांगलंच सांगायचं, चांगलंच पुढे न्यायचं. एक वकील माझ्याकडनं झाला, ते उदाहरण देतो तुम्हाला. काय प्रतीक, तर तुमच्यासारखा आम्ही म्हणतात आम्ही कॉलेजला असल्यापासून तुमच्या बरोबर आहे, तसं तेही ते पोरग माझ्यावर असायचं. आणि त्या प्रतीक ग्रॅज्युएशन बी कॉम झाला, झाल्यानंतर मला म्हणला नोकरीला लावा इथं. तर मी दोन चार ठिकाणी त्याच्याकरता शब्द टाकला, कोणीच त्याला नोकरी लावा. मग त्यांच्या पतसंस्थेत लावा त्याला म्हटलं, तिथे अर्ज द्यायला लावलो होता त्याला साक्षीचा सगळं, तिथेही ते म्हणते नाही त्याला जमणार नाही, हे नाही ते नाही, त्याला काय ते कसलं लेटर असतं ना, जसं नितीन तुझ्या बायकोला लेटर दिलं तसलं काय असतं, कसलं लेटर असतं ते, काय रे शिफारस म्हणजे आपण जॉईनिंग लेटर काय त्याला म्हणतात, नोकरीचं पत्र, अपॉइंटमेंट लेटर, तिथे काय दिलं नाही. मग एक दिवशी सकाळी सकाळी आला, मी वाईट होतो, पुण्याला चालवतो, पुण्याला तुला नोकरी होऊ कुठं तरी, म्हणून त्याला गाडीत टाकला. खाली गेल्यावर पेट्रोलला थांबलो एका पेट्रोल पंपवर. माझ्या मनात काय आलं, म्हटलं अरे प्रतीक कशाला तू हे नोकरी बिकरीच्या भानगडीत पडला, एल एल बीला ऍडमिशन घे. त्यात काही सीईटी बीटी नव्हती, पटकन गेलो त्याला एल एल बीला ऍडमिशन घेतली, झालं त्याचं काम. हे तो एस टीने येतो म्हणला साहेब ते जमत नाही एस टीने यायला जायला, पैसे लय जातात. माझ्या घरी ठेवला साडेतीन वर्ष, किती रोज सकाळी मी चहा करून द्यायचो त्याला, जेवण माझ्याकडे नव्हतं, तो डाबा खायचा. आज वकील झाला, मला खूप आनंद आहे की आज त्याला कुणाचा वशिला लागला नाही.
हा, बिना वशिलाचे तो रोज हजार दोन हजार पाच हजार रुपये कमवतो. अनेक मुलांना मी सांगतोय ऍडमिशन घ्या, आवीलाही सांगितलं, आवीचा मुलगा पण हुशार आहे, त्याला एम एस ला अनेक जणांना मी सांगतो तुम्ही पुढची पिढी घडवा. पुढची पिढी घडवणं फार गरजेचं आहे. जर ती पुढची पिढी घडली तर तुम्ही घडणार आहे, तुमचं होणार आहे. आजची अशी राजाचा रंक होतो, काय होतो? रंकाचा राजा. याची परिस्थिती आहे समाजात. तुम्ही समाजाबरोबर राहिला नाही, त्या गतीत राहिला नाही तर आता काय अवघड. तुम्ही वेळ तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही प्रगतीतच राहिलं पाहिजे. हे राजकारण बिजकारण सोडा, हे काय ते ते मोबाईल बिबाईल, मला ते एवढं व्यसन लागलंय मोबाईलचं. मी असं उठतो ना सकाळी ते बघत बसतो, तीन तीन तास मी तसंच बघत बसतो. मी आता ठरवलंय हातच लावत नाही. किती मला त्रास झाला ना तरी मी हात लावत नाही. किती मला त्रास झाला तरी मी ते हात लावत नाही. नाहीतर मला आता व्यसनमुक्ती केंद्रात टाकावं लागला असता. म्हणजे कसल्या दारू नाही पीत मी. आता मोबाईल हे मोबाईलचं व्यसन सोडण्याकरता अनेक व्यसनमुक्ती केंद्र निर्माण झाली. कोकणामध्ये पहिलं झालं, अलिबागच्या जवळ पहिलं ते मोबाईल सोडण्याकरता व्यसनमुक्ती केंद्र झालं. माझ्याकडे एक विलास बडगुजर म्हणून मुलगा आहे, येतात वकील आहे. त्यांनी मला सांगितलं, साहेब त्यांना कोणी नाही, लग्न नाही झालं काय नाही. ते मला म्हटले साहेब मी मेलो ना तुमच्या इथंच माझा अंत्यविधी करा आणि माझ्या तिथे शेजारीच ते मोबाईल माझा काढा. एवढं वेळ असतं व्यसन नाही झाले, त्याच्यात काही नाहीये बाळांनो. जर त्याच्यातनं पैसे कमवता येत असेल तर कामा, म्हणजे लॉटरी नाही, बाकी काय तुमच्या वेगळ्या माध्यमातून तुम्हाला त्याच्यातनं पैसे कमवता येत असेल, मोबाईलच्या लॉटरी सोडून काही जर कमवता येत असेल, तुमच्या ईमेल केला, मेल केला, काही पैसे बोललं, देवाणघेवाण व्यावसायिक तुम्ही बोललात तर ते त्याचा वापर करा, अन्यथा त्याचा वापर करू नका, काही उपयोग नाही. मी रोजचे आठ तास घालवत होतो धबधबा, आता दोन तासावर आलो. हळूहळू हळू ते बंद करून टाकायचं. खरंच सांगतो, उगाच काही बघत बसतो ज्याच्याशी माझा संबंध नाही, उगाच काही बघत बसतो. मग ते पुढचं, आणि जे माझ्या डोक्यात असतं तेच मला दिसतं त्याच्यात. बघा किती बनवलं, जे आपल्याला पाहिजे ना, त्याला एखाद्या बैलगाडी बघत त्याला बैलगाड्यातच येणार सगळं, मला नाही येणार बैलगाडी. मी जे बघतो ते सगळं त्याच्यात येत आहे. एखादा ते किती टेक्निकली त्यांनी हे व्यसन आहे, हे व्यसन आपण सोडलं पाहिजे आणि त्याच्याकरता या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर तुम्ही करा. मिळणं तर अशक्य, आता खूप नोकऱ्यांच्या अडचणी आहेत, पण अनेक व्यवसायाला गती, समृद्धीच्या गती, म्हणजे एकोणीशे पस्तीस साली जी अमेरिकेची परिस्थिती ती आता झेंडेवाडी दिव्याची परिस्थिती निर्माण झाली, एक वेगळ्या उन्नतीच्या दिशेने चालू आहे आणि त्याचा तुम्ही फायदा घ्या तरुणांनी. भले मला दोन शिव्या द्या पण तुम्ही फायदा घ्या.
भले मी शाळेत नेहमी सांगतो की त्या शिक्षकांचे लाड करू नका. का करू नका? पिढी भांडवल. तर तो सांगायचे आमचे शिक्षक शिकवतच नव्हते काय, त्याच्यामुळे आमचं नुकसान झालं, तर ते होऊन देऊ नका. त्यामुळे लक्षात आलं आणि करा. आधी काय बोलत नाही, माझ्या चुका आहेत त्या मी सुधारण्याचा प्रयत्न करेल. त्याच्याकरता मी तुमच्या बरोबर, सर्व गावाबरोबर आहे. एवढं बोलतो, थांबतो. पैसे हे काय मी तुम्हाला दिले नाही, ते माझं नाव पण घेऊ नका. हे पैसे सरकारचे तुमच्यापर्यंत प्रामाणिक पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते करत आहे. कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला बदले कुठे चांगलं काम करा, आपलं काही त्याच्याशी नाही, आपला कसला फटका नसतो, ठटका नसतो आणि काही नसतो. कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याचे लाड गावामध्ये करू नका. ते तुमच्या सेवेसाठी आहे, तुम्ही त्यांच्या सेवेकरता नाही. ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, अजून कोणी असेल, ते तुमच्या सेवेकरता सरकारने नेमले. तुम्हाला त्रास होईल, तुम-, त्यांच्यापासून तुम्हाला त्रास होईल, जोड्याने राहा, एवढं लक्षात ठेवा. आधी काय बोलत नाही, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कसल्याही कामाला मी असतो.
आज आपल्या श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानच्या सभामंडपाचं भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी पुरंदर विधानसभा अध्यक्ष बाबाराजे जाधवराव, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे सर्व माजी सरपंच, सदस्य, उपसरपंच, देवस्थान ट्रस्टचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त, त्याचप्रमाणे ग्रामस्थ यांच्या हस्ते आणि उपस्थितीमध्ये आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. त्याबद्दल उपस्थितांचं मनपूर्वक आभार आणि मान्यवरांचंही या ठिकाणी देवस्थानच्या वतीने सहर्ष असं स्वागत आणि आभार आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.